मध्ये असेल तर नक्कीच या देशामधला प्रत्येक व्यक्ती हा सुरक्षित राहील, प्रत्येक समाज सुरक्षित राहील आणि प्रत्येक महिला या देशामध्ये सुरक्षित राहील. परंतु कधी? जेव्हा या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं तर. बघा, कोणी कुठल्या जातीचं आहे, कोणी बौद्ध आहे, कोण मराठा आहे, कोण मुस्लिम आहे, कोण हिंदू, कोण आहे, आपली जात, धर्म, पंथ, भिंत, आपला धर्म सगळं आपल्या चार भिंतीच्या आत घरात. आणि जेव्हा आपण रस्त्यावर येतो, रस्त्यावर आपल्याला लढाई लढावी लागते, त्यावेळेस आपण एक भारताचे सुज्ञ नागरिक आणि नागरिक म्हणूनच फक्त आपला धर्म हा माणसाचा आहे, आपली जात माणुसकी आहे आणि आपल्याला फक्त या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी लढावं लागेल. त्यासाठी आपल्याला फक्त भारतीय म्हणून आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. शेवटी एवढे मोठे the symbol of knowledge म्हणलं गेलेलं आहे बाबासाहेबांना. बाबासाहेब सुद्धा म्हणले होते, मी प्रथम भारतीय आहे आणि अंततःही भारतीय आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर खरोखर तुम्हाला असं वाटत असेल, बघा, आपण सगळे हा विचार करतो की आपण दोन चार लोकांनी आंदोलन मोर्चे केल्याने काय होत नाही, परंतु मी तुम्हाला आपल्याला सांगतो, मोर्चे आंदोलनात बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून सगळ्यात मोठी ताकद दिलेली आहे, ती म्हणजे आंदोलनाची. या देशाला सुद्धा स्वातंत्र्य मिळालं ते आंदोलन करूनच. आंदोलनातूनच सगळ्या भूमिका. आपण ज्यावेळेस या सरकारच्या विरोधात उतरू, या चुकीच्या धोरणाच्या विरोधात उतरू, त्यावेळेस नक्कीच आपले प्रश्न मार्गी लागतील आणि इथं बहुजनांचं सरकार येईल. इथे संविधान वाचवण्यासाठी जी ताकद संविधान वाचवण्यासाठी उभी राहील, त्या ताकदीसोबत आपण सर्वांनी उभं राहायचंय. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मोदी सरकार, हे भ्रष्ट सरकार, काल परवा तुम्ही बघितलं की काही काही या पक्षातले, त्या पक्षातले लोक बीजेपीमध्ये जात आहेत. अरबो करोडोचा घोटाळा करणारे लोक बीजेपीमध्ये गेल्याच्या नंतर संत होतात, त्याच्या आधी ते दरोडेखोर असतात. ही दरोडेखोराची, ही लुटारूची आणि ही चोरांची पार्टी आहे आणि हे चोराचं सरकार आहे. हे चोराचं सरकार आपल्याला घालवायचं असेल, लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची असेल आणि लोकशाही आपल्याला EVM वर तेल टाकून EVMची होळी केल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्या बांधवांना, भगिनींना एक विनंती करतो, कृपा करून आपलं एकही मत कुठल्या कोणाला विकू नका. आपल्या एका मताची किंमत खूप सारी आहे आणि त्या मताची किंमत आपण समजून घ्या. आपल्या एका मतामुळं या देशाचं सरकार बनते. एका मतामुळं आपण उद्याची पिढी आपण अंधारात ठेवू शकतो. उद्या येणारी पिढीसाठी आपण काहीच करू शकत नाही, कारण की असे असले जर सरकार आपल्या या देशामध्ये राहिलं तर उद्या येणाऱ्या आपल्या पिढीच्या, आपल्या पिढ्यानपिढ्या अंधारात राहतील. आज बघा, शिक्षण महाग झालं, आज प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे. जगाव की मराव हा सर्वसामान्यांच्या समोर प्रश्न आहे. त्यामुळं आपल्याला या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय आणि इथलं EVM बंद झालं पाहिजे. इथे आपल्याला लोकशाही पद्धतीनं बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत आणि इथलं एक सामान्य माणसाचं सरकार या देशामध्ये असलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरायची तयारी ठेवा, एवढंच आपल्याला आवाहन करतो. थांबतो. जय संविधान, जय भीम, जय भारत.